नमस्कार, मी नागेश्वरी कटारे. Nageshwari Kitchen Recipe तुमचं मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात, अजून एक नवीन रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर आज आपण करणार आहोत शाबूचे वडे. अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये क्रिस्पी आणि खायला पण खूप छान असे लागणारे आज आपण शाबूचे वडे ही रेसिपी करणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता रेसिपी बघूयात. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला रेसिपी बघूयात. सर्वात अगोदर मी इथं एक वाटी शाबू घेतलं, रात्रभर भिजू घातलं होतं हे शाबू. आणि इकडे बघा आपलं हे शाबू छानपैकी भिजल्या गेलेलं आहे आणि छान असं फुलूनसुद्धा आलेलं आहे. तर इकडे बघा आपलं हे शाबू छानपैकी भिजल्या गेलेलं आहे आणि ह्या वाटीनं मी एक वाटी शाबू घेतलं होतं. आणि इकडे बघा आपलं शाबू आता छानपैकी ह्याला असं मॅश करून घ्यायचं आहे. आपल्या या शाबूला छानपैकी असं मॅश करून घ्यायचं आहे. तर इकडे बघा मी छानपैकी हे शाबू असं छान असं मॅश करून घेतलेलं आहे. आणि मी हे बटाटा छानपैकी वाफून घेतलेला आहे. आणि इथं बघा मी अर्धी वाटी बटाटा छानपैकी त्याला बारीक करून घेतलेला आहे आणि ह्या शाबूमध्ये टाकत आहे. तर अर्धी वाटी मी शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकत आहे, थोडे मिरच्या कट करून टाकत आहे, थोडंसं शेंदे मीठ आणि इथं बेडगी मिरची पावडर टाकत आहे कलर येण्यासाठी. आणि आता मी छानपैकी हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेणार आहे, छान असं हे मळून घेणार आहे. तर इकडे बघा मी छानपैकी हे पीठ आपलं मळून घेतलेलं आहे आणि त्याचा गोळा करून घेतलेला आहे. तर इकडे बघा मी थोडंसं पाण्याचा हात लावून घेतलेला आहे आणि हे पीठ थोडंसं असं घ्यायचं आणि त्याचा आता आपण वडे करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे थोडंसं असं मळून घ्यायचं आहे हातावर आणि त्याला असं गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी पातळ असं हे वडे करून घ्यायचे आहेत, अगदी जाड पण असं करायचं नाही. आणि असं अगदी हलक्या हातानं ह्याला असं आकार देऊन घ्यायचा आहे. याची काठंसुद्धा छानपैकी असे पॅक करून घ्यायचे आहेत. तर इकडे बघा आपलं हे वडा तयार आहे. तर असंच करून मी दुसरंसुद्धा एक वडा तयार करून घेणार आहे. अजून थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि असंच करून आता मी वडा करून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने ह्याला प्रेस करायचा आहे आणि असं गोल आकार देऊन घ्यायचा आहे.
तर इकडे बघा आपलं दुसरं सुद्धा वडा तयार आहे. तर इकडे आपलं तेलसुद्धा तयार आहे, गरम झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये असे दोन आपले हे वडे करून घेतलेले आहेत, ते मी ह्या तेलामध्ये सोडून घेत आहे. अगदी कमी गॅसवर हे आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. आणि इकडे बघा आपले वडे पण खूप छान असं फुलून आलेले आहेत, फुगल्या गेलेले आहेत आणि खूप छान असं सुरेख रंग आलेला आहे. तर हे आपण वडे आता काढून घेणार आहोत. तर इकडे बघा मी चटणी करण्यासाठी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 2-4 मिरच्या टाकलेल्या आहेत आणि थोडंसं शेंगदाणे मीठ टाकलेलं आहे. आणि आता मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे आणि छानपैकी याची पेस्ट करून घेणार आहे. तर इकडे बघा आपले वडे आणि चटणीसुद्धा रेडी आहे. तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अगदी आपले हे वडे खूपच छान असे क्रिस्पी पण झालेले आहेत आणि मधूनसुद्धा छानपैकी तळल्या गेलेले आहेत आणि बाहेरून बघा खूप छान याचा आवाज येत आहे, किती छान असे तळल्या गेलेले आहेत. तर खूप सोपी अशी ही रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा करून बघा. तर इकडे बघा मी हे आपले वडे मी असं तुम्हाला काढून दाखवणार आहे असं. तर इकडे बघा मधीपर्यंत आपले हे वडे तळल्या गेलेले आहेत आणि छानपैकी फुलून आलेले आहेत. तर खूप छान आपले हे वडे झालेले आहेत. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असंच भेटूया छान एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.